नमस्कार लातूरकर, लातूरमध्ये नवीन लोकेशनमध्ये सुंदर अशा लोकेशनमध्ये आम्ही तुमच्यासाठी नवीन लोकेशनमध्ये प्रॉपर्टी घेऊन आहोत मित्रांनो. पाहू शकता, अगदी अंबाजोगाई रोड DMartपासून अगदी जवळ सुंदर असे बंगलो विक्रीस घेऊन आहोत मित्रांनो. Row house bungalow one gate colony असलेला सुंदर अशा नवीन कन्स्ट्रक्शन असलेले मित्रांनो, अगदी कमी बजेटमध्ये आम्ही तुमच्यासाठी नवीन रो हाऊस घेऊन आलो आहोत मित्रांनो, पाहू शकता. चला तर मित्रांनो, आम्ही तुमच्यासाठी लातूरमध्ये D mart रोडपासून सुंदर असे दोन मजली रो हाऊस बंगलो विक्रीस घेऊन आहोत मित्रांनो. वरती 1 BHK, first फ्लोअरला 1 BHK मित्रांनो, असे दोन मजली सुंदर असे 1 BHK 1 BHK घेऊन आहात. 750 स्क्वेअर फूटमध्ये असलेले रो हाऊस वन गेट कॉलनीमध्ये असलेला लोन 100% तुम्ही लोन करू शकता मित्रांनो. आम्ही तुमच्यासाठी नवीन लोकेशनमध्ये प्रॉपर्टी आहे, डीमार्टपासून अगदी जवळ, अगदी कमी बजेटमध्ये आम्ही तुमच्यासाठी नवीन लोकेशनमध्ये एक प्रॉपर्टी घेण्यात आलेली आहे मित्रांनो, पाहू शकता. मित्रांनो, प्रॉपर्टीची किंमत ओनरने 58 लाख रुपये सांगण्यात आले मित्रांनो. बैठकीत कमी करून देऊ असे ओनरने सांगण्यात आले मित्रांनो, पाहू शकता. अगदी कमी बजेटमध्ये आम्ही तुमच्यासाठी प्रॉपर्टी घेणार आहोत मित्रांनो. चला तर मित्रांनो, आपल्या लातूर प्रॉपर्टी चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी अशी नवनवीन प्रॉपर्टी घेणार मित्रांनो, पाहू शकता. हा समोरील जो प्रॉपर्टी आहे दोन मजली प्रॉपर्टी आहे, सुंदर अशी प्रॉपर्टी आहे मित्रांनो, पाहू शकता. फोर व्हीलर पार्किंग आहे, 30 फुटाचा रोड आहे व वन गेट कॉलनी करण्यात आलेली आहे मित्रांनो, पाहू शकता. अगदी डीमार्टपासून जवळ असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो, पाहू शकता. चला तर असा सुंदर लोकेशनमधील प्रॉपर्टी फोर व्हीलर पार्किंग तुम्ही पाहू शकता, अगदी फोर व्हीलर पार्किंग तुम्ही पाहू शकता. हा समोरील जो प्रॉपर्टी आहे तोच प्रॉपर्टी आहे, वन गेट कॉलनी आहे, अगदी चांगल्या व सुंदर अशा लोकेशनमधील आहे वन गेट कॉलनी. हा फोर व्हीलर पार्किंग व पाण्याचा टँक तुम्ही पाहू शकता. चला तर मित्रांनो, आपण पूर्ण ह्या प्रॉपर्टीची पूर्ण आम्ही तुम्हाला डिटेल व माहिती देण्यात आलेली आहे मित्रांनो. 100% लोन तुम्ही करू शकता, पाहू शकता. हा पाण्याचा टँक आहे. चला आपण आता आतमध्ये जाऊया. आतमधील बाहेरून पायऱ्या देण्यात आलेला आहे, भाडे करू पण अथवा ठेवू शकता तुम्ही. वरती बाहेरून पायऱ्या आहेत, वरती भाडे करू पण ठेवू शकता मित्रांनो, पाहू शकता. चला आपण आता हॉलमध्ये जाऊया. हॉलमधील पूर्ण सुंदर असे स्टाईल्स चे व कलरिंगचे काम तुम्ही पाहू शकता. नवीन आहे, POPवरती पाहू शकता, सुंदर असे POP बसण्यात आहे. नवीन कन्स्ट्रक्शन आहे मित्रांनो, अगदी वरती POP पण तुम्ही पाहू शकता. अगदी कमी बजेटमध्ये व कमी याच्यामध्ये सुंदर असा बंगलो व रू बंगलो विक्रीस घेऊन वन गेट कॉलनी आहे. अगदी लातूरमध्ये जर घर, जमीन, प्लॉट, रो हाऊसेस खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला तुम्ही संपर्क साधू शकता मित्रांनो. आमचा मोबाईल नंबर देण्यात आहे, त्या मोबाईलवर संपर्क साधू शकता व ऑफिसचा ॲड्रेस पण देण्यात आला आहे मित्रांनो, त्या आमचा संपर्क साधू शकता. चला तर मित्रांनो, हॉल पाहू शकता. अगदी या बाजूला एक बेडरूम तुम्ही पाहू शकता. हा बेडरूम आहे. या बेडरूममध्ये पण वरती POP पण पाहू शकता, फुल असे POP पण पाहू शकता. अगदी स्टाईल्स सुंदर असे स्टाईल्स काम करण्यात आलेलं आहे, कलरिंगच्या सुंदर असे काम करण्यात आलेलं आहे. जर आपल्यापैकी कोणाची प्रॉपर्टी लातूरमध्ये खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला तुम्ही संपर्क साधू शकता मित्रांनो. हा इथे पाहू शकता Indian toilet bathroom, attach toilet bathroom आहे.
पाहू शकता, अगदी वास्तुनुसार बांधण्यात आलेले हा किचन तुम्ही पाहू शकता मित्रांनो. सुंदर असा किचन आहे. किचनला फुल व्हेंटिलेशन आहे. अगदी भांडे वगैरे ठेवण्यासाठी कपाट आणि नेंडल पण देण्यात आलेला आहे मित्रांनो. पाहू शकता, हा किचन आहे. असेच same to same second floor पण आहे मित्रांनो. पाहू शकता, आपण भाडे तत्वावर पण देऊ शकता या भाडे करू पण ठेवू शकता मित्रांनो. अगदी कमी बजेटमध्ये हा डीमार्टपासून, अंबाजोगाईपासून, साई रोडपासून अगदी चांगल्या लोकेशनमध्ये व सुंदर अशा लोकेशनमध्ये आम्ही तुमच्यासाठी प्रॉपर्टी घेऊन आलो मित्रांनो. पाहू शकता, अगदी कमी बजेटमध्ये जर आपल्यापैकी कोणाला प्रॉपर्टी घ्यायची असेल व अगदी कमी बजेट असेल तर ही प्रॉपर्टी तुम्ही लोन करून पण घेऊ शकता मित्रांनो. 100% लोनवर ही प्रॉपर्टी देण्यात येत आहे मित्रांनो. हा सेकंड फ्लोअरला तुम्ही पाहू शकता. सेकंड फ्लोअरला हॉल आहे. हा हॉल सुंदर असा हॉल आहे. वरती POP पाहू शकता, स्टाईल्स पण पाहू शकता व अगदी नवीन कंस्ट्रक्शन आहे मित्रांनो. अगदी कमी बजेटमध्ये हा बेडरूम तुम्ही पाहू शकता. हा बेडरूमला एक गॅलरी देण्यात आलेला आहे मित्रांनो. पाहू शकता, वन गेट कॉलनी आहे. समोरील 30 फुटाचा रोड आहे. हा अटॅच टॉयलेट बाथरूम पाहू शकता. अगदी या बाजूला किचन तुम्ही पाहू शकता. असे 1 BHK, 1 BHK दोन मजली सुंदर असा रो हाऊस डीमार्टपासून अगदी जवळ पाहू शकता व आपल्याला आपल्या चॅनलला लाईक, शेअर, संपर्क साधू शकता मित्रांनो. आमचा नंबर देण्यात आला, त्या नंबरचा संपर्क साधू शकता.